नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण रक्षाबंधनसाठी लाडकी बहीण ऑफर घेऊन आलेलो आहोत. तुम्ही हा लॉट बघत आहात मागच्या साड्यांचा, एकदम सुंदर साड्या असणार आहे. यामध्ये काठपदर साडी, कांजीवरम साडी, जिमीचू साडी आणि वेगळ्या वेगळ्या व्हरायटी फक्त पाचशे रुपयाला एक साडी उपलब्ध असणार आहे आणि ही व्हरायटी आपण आता कव्हर करणार आहोत. लाडकी बहीण धमाका ऑफर मध्ये आपण पाचशे ला एक साडी, कोणतीही साडी घ्या, पाचशे ला एक साडी कव्हर करणार आहे. यामध्ये आपण भरपूर व्हरायटी कव्हर करणार आहोत.
फॅन्सी मध्ये कॉपर वर्क मध्ये फॅन्सी नऊशे नव्याण्णवची फक्त पाचशे रुपयाला लाडकी बहीण योजनामध्ये पूर्ण त्याच्यामध्ये कलर शेड येतील, युनिक कलर पूर्ण चार चार कलर पीस येतील तुम्हाला त्याच्यामध्ये. आणि सरोस्की वर्क मध्ये फॅन्सी पीस येणार पूर्ण डिजिटल प्रिंट मध्ये पूर्ण कलर शेड.
सुंदर कलर आहे. तुम्हाला जर अशा डिझायनर साड्या कव्हर करायच्या असतील तर नक्की आपल्या इथून फक्त पाचशेला ही व्हरायटी कव्हर करू शकता. आणि लाडक्या बहीण अंतर्गत रक्षाबंधनला तुम्हाला रिटर्न गिफ्टला बहिणीला अगदी खुश करायचं असेल तर हे सुंदर सुंदर कलर कव्हर करण्यासाठी या. याचा बेस जो असणार आहे हा जॉर्जेटचा आहे आणि चांगल्या प्रतीचं कापड असणारे वापरण्याजोगे. याला जे वापरलेले आहे सिरोजगी वर्क आहे आणि इथे पण तुम्ही बघताल बघा पूर्ण एम्ब्रॉयडरी वर्क केलेला असणारे मशीन वर्क आहे.
ते त्यामध्ये पूर्ण फॅन्सी ऑर्गन्झा झिमीच्या मध्ये काश्मीरी सिक्वेन्स वर्क मध्ये येणार पूर्ण कलर शेड बघा,
वा, सुंदर आहेत एकदम कलर,
पूर्ण पेस्टल शेड मध्ये पूर्ण फॅन्सी कलेक्शन.
खूप सुरेख. पदर साड्यांची व्हरायटी कव्हर करतोय. येणाऱ्या रक्षाबंधनसाठी ही ऑफर तुमच्यासाठी असणार आहे. यामध्ये आपल्याकडे चार ते पाच कलर उपलब्ध राहणार आहेत. ब्रॉकेटचा ब्लाऊज आणि मोठ्या काठांची आपल्याला ही साडी उपलब्ध आहे. पूर्ण जरीचं काम केलेली असणार आहे आणि या साडीची प्राइस काय असेल?
हे नऊशे नव्वदची साडी आपल्याला फक्त बसणार चारशे तीस रुपयामध्ये.
फक्त चारशे तीस रुपयामध्ये.
ब्रॉड बॉर्डर मध्ये कॉन्ट्रास्ट पदर, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज.
वा, सुंदर साडी आहे बघा. हा पल्लू दिलेला आहे आणि हा ब्रॉकेटचा त्यांनी ब्लाऊज दिलेला आहे. गिफ्ट देण्यासाठी, रक्षाबंधनसाठी किंवा अगदी गौराईला नेसायला सुद्धा ही साडी एकदम उत्कृष्ट आहे. काठपदर साडीमध्ये बघा तुम्हाला यामध्ये दोन कलर उपलब्ध राहणार आहेत. म्हणजे तुम्हाला अगदी इंग्लिश कलर म्हणजेच रिच कलर उपलब्ध राहतील आणि यासोबतच डार्क कलर शेड मध्ये पण तुम्हाला व्हरायटी कव्हर करता येणार. पूर्ण जरीचं काम असणारे, एकदम चापून चुपून बसणारी साडी आहे बघा. याला आपल्याला टेसल सुद्धा दिलेले आहे आणि पूर्ण यावर जरीचं काम करणं केलेलं असणार आहे. हा जो पल्लू आहे आणि हा बेस असणार आहे. एक साडी आपण ओपन करून बघूया, तुम्हाला व्हरायटी कव्हर करायची असेल तर. आणि या साडीची किंमत ऐकली तर तुम्हाला नवल वाटेल. दादा, प्राइस काय असणार आहे आपल्या फॅमिलीला सांग?
हे साडीची प्राइस आहे अकराशे रुपये, त्यामध्ये पन्नास टक्के फक्त साडेपाचशे रुपयामध्ये बसणार आपला पॅटर्न.
फक्त साडेपाचशे.
पूर्ण कॉपर जर येणार त्यामध्ये, पूर्ण कॉपर जर युनिक जर आहे पूर्ण, हे कॉमन जर नसल्यामुळे हे पूर्ण साडेपाचशे रुपयाला पॅटर्न बसणार आपला. आहे अकराशेचा पॅटर्न साडेपाचशे रुपयाला बसणार.
अंगावर साडी नेसली ना की विचारणारच की कितीची साडी आहे. आणि याला त्यांनी जो ब्लाऊज दिलेला आहे तो अशा प्रकारे सेल्फ दिलेला असणार आहे.
त्यावर मधले बुट्टे दिसतील आणि काठ दिलेले आहेत ब्लाऊज शिवण्यासाठी. साडी घातल्यानंतर खूप सुरेख दिसणार आहे. साडेपाचशेची साडी इतकी सुंदर, ते पण पूर्ण जरीमध्ये आपल्या इथं उपलब्ध आहे. पन्नास टक्के डिस्काउंट. येथे आपल्याला यायचं आहे punatextile Fursungi, Pune Saswad road. पूर्ण डिटेल डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये दिलेले आहेत आणि गुगल मॅपही शेअर केला. आता आपण सोमवार स्पेशल, श्रावणातले जे सोमवार स्पेशल साड्या आहेत त्या आलेल्या आहेत आणि ह्या रफ अँड टफ यूज करता येणाऱ्या आहेत. स्वस्त आणि मस्त साडी कव्हर करायची असेल तर ही साडी तुमच्यासाठी आहे.
हे बघा, तो आपण बघतो ते श्रावण सोमवारसाठी व्हाईट साडी बघतोय, चंद्रकोर पैठणी बॉर्डर. हा पॅटर्न याच्या आधी कधी पाहिला नसेल तुम्ही, हा पॅटर्न खूप भारी आहे. जसं तुम्ही पैठणी साडी घेता तसं लुक आहे या पॅटर्नचं. पैठणी बॉर्डर, चंद्रकोर पैठणी, ही चारशे रुपये साडी फक्त मिळणार आहे आपल्याला फक्त दोनशे रुपयामध्ये.
फक्त दोनशे.
चंद्रकोर पैठणी फक्त दोनशे रुपयामध्ये मिळणार, पैठणी बॉर्डर चंद्रकोर.
सुंदर साडी आहे बघा, झटपट नेसता येणारी ऑफिस वेअर साडी आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ही पटकन वाळणारी साडी आहे. पावसाळ्यामध्ये तुम्ही सोमवारी ही साडी कव्हर करू शकता. प्रत्येक सोमवारसाठी भरपूर कलर आहेत, हवे ते कलर चॉईस करा आणि लवकरात लवकर आपल्या शॉपला भेट द्यायला या. रक्षाबंधन स्पेशल साडी कव्हर करत आहोत. यामध्ये आपल्याला सर्व पेस्टल कलर असणार आहेत आणि तुम्ही ऑफिससाठी सुद्धा या साड्या एकदम झटपट नेसू शकता. या साड्या दिसायला एकदम चापून चोपून बसणाऱ्या आणि घरच्या घरी वॉश करता येणाऱ्या अशा साड्या आहेत आणि यावर सध्या चालला आहे आपल्या इथं भरपूर असा ऑफर धमाका. आता ही ऑफर काय असणार आहे दादा, मला एक साडी उघडून दाखवा आणि ऑफरही सांगा.
हे बघा, रॉ सिल्क मध्ये ऑफिस वेअर पॅटर्न आहे. अकराशे रुपये साडी आपल्याला फक्त बसणार आहे सहाशे दहा रुपयामध्ये. लाईट वेट फक्त दहा
फक्त सहाशे दहा. आणि यामध्ये आपल्याकडे खूप सुंदर सुंदर डिझाईन्स असणार आहे. व्हरायटी एकदमच सुरेख आहे. तुम्हाला प्रत्येक पॅटर्न हा वेगळा मिळणार आहे बघायला आणि ऑफिशियल पॅटर्न आहे. खरंच तुम्ही एकदा आपल्या शॉपला भेट द्या. आणि जर तुम्हाला ही क्वांटिटी मध्ये ऑनलाईन खरेदी करायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही ऑनलाईन खरेदी सुद्धा करू शकता. तुम्ही घर बसल्या ऑनलाईन सुद्धा मागू शकता. यामध्ये तुम्हाला भरपूर व्हरायटी कव्हर करता येणार आहे. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि ऑनलाईन खरेदीसाठी आपल्या इथं चौकशी करायची आहे. जर टेक्सटाईल आला तर तुम्हाला इथं ऑफर मधल्या साड्या तर कव्हर करता येणारच आहे, पण जर तुमचा घर बसल्या बिझनेस असेल किंवा तुमचे स्वतःचे शॉप असेल तर तुम्हाला इथे होलसेल खरेदी करता येणार आहे. आपल्या प्रत्येक साड्यांचे वेगवेगळे सेक्शन आहेत. इथे आपल्याला शिवलेल्या रेडीमेड नऊवार साड्या, याच प्रकारे रेग्युलर नऊवार साड्या, यासोबत देण्या घेण्याच्या साड्या, ऑफिशियल साड्या, काठपदर साड्या, डिझायनर साड्या आणि अजून भरपूर व्हरायटी कव्हर करता येणार आहे. यासाठी तुम्हाला यायचं आहे punatextile Fursungi येथे असणाऱ्या आपल्या शॉपमध्ये. तर लवकरात लवकर शॉपला भेट द्या आणि येणाऱ्या सणांची खरेदी आत्ताच करा.